परभणी शहरातील क्रांती चौकात गुरुवार दिनांक 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी(अजित पवार) गटाचे परभणीचे कार्याध्यक्ष नासेर रफिक शेख यांच्या हस्ते ध्वजारोहण करून सलामी देण्यात आली. यावेळी प्रथम हुतात्मा स्तंभाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरसह महापुरुषांना मान्यवरांनी अभिवादन केले. या दरम्यान संविधानाची शपथ घेऊन वाचन केले. यावेळी शालेय विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांना मान्यवरांच्या हस्ते वह्याचे वाटप केले आणि राष्ट्रवादी काॅग्रेस पार्टी(अजित पवार) गटाचे कार्याध्यक्ष नासिर रफिक शेख, माजी नगरसेवक गफार मास्टर, सचिन देशपांडे, महबूब पिंजारी, सय्यद अशफाक, मनोहर गवारे, जनाबाई वैरागड, किरण तळेकर आदी शहरातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, व्यापारी, वकील, डॉक्टर आणि सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
उपक्रम दरवर्षीप्रमाणे याही वर्षी
छान आहे. अंगणवाडीची एक महिला आहे सविता, तिला काल 3000 रुपये तिच्या खात्यावर पडले. तर मी त्यांना तिला सांगितलं की बाई, सगळ्यात अगोदर आपल्या लाडक्या भावाला तू फोन कर आणि त्यांना पेढे वाट. आमच्या महिलांसाठी खूप आनंदाची बातमी झाली.
ऑगस्ट निमित्त शुभेच्छा. आणि आजचा कार्यक्रम आम्ही अतिशय उत्साहाने साजरा केलेला आहे. माननीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार संकल्पना माननीय अजितदादा पवार यांची होती की आमची आता हे 15 ऑगस्ट आमच्या महिलांसाठी, आमच्यासाठी विशेष का झालेलं आहे याचं कारण आहे, शासनाने जे स्कीम अजितदादा पवार यांनी जे शासनाच्या स्कीम जे लाडली बहिणा जे चालू केलेली आहे, त्याच्यामध्ये आज रात्रीपासून महिलाच्या अकाउंटवर पैसे पडत आहेत 3-3 हजार रुपये. त्याचा आनंद महिलामध्ये आज मला वेगळा दिसला. आणि निश्चितप्रमाणे हे सरकार जे आहे तर महिलासाठी जे सरकार झालेली आहे, सगळ्या मान्यवराची, शेतकऱ्याची सरकार झालेली आहे. आणि आज 15 ऑगस्टचा जे आम्हाला आनंद आहे ते आनंद आता डबल झालेला आहे, कारण देश आता उन्नतीकडे जात आहे, महाराष्ट्र उन्नतीकडे जात आहे. महायुतीचे सरकार हे एकदम अतिशय सुंदर काम करत आहे. या संकल्पनेतून पार्टीच्या निदर्शनाप्रमाणे आम्ही जे सांगितलेले कार्यक्रम आहे ते सर्व घेतलेले आहे.